नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आठ ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत आणि यामध्ये आपण एकूण दहा प्रश्न पाहणार आहोत आणि त्या दहा प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओजच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळतील. ठीक आहे, तर वेळ वाया न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर प्रश्न पहिला आहे मित्रांनो, कामच टायफून वाहन कोणत्या देशाने विकसित केले आहे जे I T B P मध्ये समाविष्ट केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रशिया या देशाने. लक्षात ठेवा. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर इंडो तिबेट बॉर्डर पोलीस म्हणजेच I T B पीला एल ए सी साठी रशियन कामाज टायफून वाहने मिळतील. तर I T B पीने चंदीगडमधील त्यांच्या वाहतूक बटालियनमध्ये टायफून वाहनांचे यशस्वी प्रात्यक्षिक आणि चाचणी केलेली आहे. लक्षात ठेवा. तर टायफून के वाहनाबद्दल हे कामाच्या उपकंपनी रेमडिझेलने विकसित केले आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर हे लँडमाइन्सचा उच्च धोका असलेल्या भागात सैन्य आणि लष्करी मालाच्या सुरक्षित वाहतुकीसाठी विकसित केले गेले आहे. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो, रशियाची राजधानी आहे मॉस्को आणि चलन आहेत रुबल. लक्षात ठेवा. आणि सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? व्लादिमीर पुतीन आहेत. लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो दुसरा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय स्पर्धेत ऑलिम्पिक चॅम्पियन युई सुसाकीचा पराभव करणारा पहिला कुस्तीपटू कोण आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन सी विनेश फोगट आहे. कोण? विनेश फोगट. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे तिसरा, नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांची कोणत्या देशाच्या अंतरिम सरकारचे नेते म्हणून निवड करण्यात आलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी बांगलादेश. लक्षात ठेवा, ऑप्शन सी बांगलादेश. ठीक आहे. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांची बांगलादेशच्या अंतरिम प्रशासनाचे नेते म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली सरकारविरोधी निदर्शने आणि लष्करी ताबा या दरम्यान पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिल्यानंतर संसद विसर्जित करण्यात आली आणि खालिदा झिया यांची तुरुंगातून सुटका करण्यात आलेली आहे. तर अलीकडेच निदर्शनादरम्यान ताब्यात घेतलेल्यांना सोडण्याचे प्रयत्न सुरूच होते. ठीक आहे. तर मित्रांनो आपण बांगलादेशविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे ढाका, चलन आहे बांगलादेशी टाका. लक्षात ठेवा. आणि राष्ट्रपती कोण आहेत सध्याचे? मोहम्मद शहाबुद्दीन. लक्षात ठेवा मित्रांनो.
यानंतर मित्रांनो प्रश्न आहे चौथा, ग्रीन नॅशनल हायवे कॉरिडॉर प्रकल्प जी एन एच सी पीच्या बांधकामासाठी भारत सरकारने कोणत्या बँकेशी हातमिळवणी केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, जागतिक बँकेशी केलेली आहे. लक्षात ठेवा, म्हणजेच वर्ल्ड बँक. ठीक आहे, तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर हरित राष्ट्रीय महामार्ग कॉरिडॉर प्रकल्प तयार करण्यासाठी भारत सरकार आणि जागतिक बँकेने हातमिळवणी केलेली आहे. लक्षात ठेवा. तर या प्रकल्पाचे उद्दिष्ट चार राज्यांमध्ये, म्हणजेच कोणते चार राज्य? हिमाचल प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश आणि आंध्र प्रदेश या चार राज्यांमध्ये सातशे एक्क्याऐंशी किलोमीटर लांबीचे इको फ्रेंडली महामार्ग सुरक्षितता आणि हवामानातील लवचिकतेवर केंद्रित करून तयार करण्याचे आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर प्रकल्प वित्त पुरवठा पाहून घेऊयात आपण. तर या प्रकल्पांसाठी जागतिक बँक यू एस डॉलर पाचशे दशलक्ष कर्ज देईल, ज्याची एकूण किंमत यू एस डॉलर एक हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चोवीस दशलक्ष म्हणजेच सात हजार सहाशे बासष्ट पॉईंट सत्तेचाळीस कोटी असेल. लक्षात ठेवा. तर हरित तंत्रज्ञान फोकस विषयी माहिती पाहून घेऊयात. तर C N H C P महामार्ग बांधणीत हरित तंत्रज्ञानाचा वापर दाखवेल. तर प्रकल्प पूर्ण होण्याची वेळ C N H C P मे दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याची योजना आहे. लक्षात ठेवा. यानंतर जागतिक बँकेविषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात आपण. मुख्यालय आहे Washington D C, United States. लक्षात ठेवा. स्थापना झालेली आहे जुलै एकोणीसशे चौवेचाळीस मध्ये आणि अध्यक्ष कोण आहेत? अजय बंगा आहेत. कोण? अजय बंगा. ठीक आहे. तर यानंतर पाचवा प्रश्न आहे, भारताने नेपाळमधील कोणत्या जलविद्युत प्रकल्पासाठी पाच हजार सातशे ब्याण्णव कोटी मंजूर केलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, सतलुज जलविद्युत महामंडळासाठी. कशासाठी? सतलुज जलविद्युत महामंडळासाठी. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर नेपाळमधील सहाशे एकोणसत्तर मेगावॅट जलविद्युत प्रकल्पासाठी भारताने पाच हजार कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. लक्षात ठेवा. या संदर्भात भारत सरकारने नेपाळच्या लोअर अरुण जलविद्युत प्रकल्पाच्या बांधकामासाठी सतलज जलविद्युत निगमला सुमारे पाच हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याची परवानगी दिली आहे. तर यानंतर नेपाळ सरकारने त्यांच्या बांधकामाची जबाबदारी सतलज विद्युत निगमला दिलेली आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो नेपाळविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे काठमांडू, चलन आहे नेपाळी रुपया आणि मित्रांनो सध्याचे राष्ट्रपती कोण आहेत? रामचंद्र पौडेल आणि पंतप्रधान कोण आहेत? के पी शर्मा ओली. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर सहावा प्रश्न आहे, केंद्र सरकारने कोणती नवीन ठिकाणे मोरांचे अभयारण्य म्हणून नियुक्त केलेले आहेत? लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, आदी चुंचनगिरी आणि चुलन्नूर. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर सातवा प्रश्न आहे, कोणते राज्य अलीकडे आपत्ती जोखीम व्यवस्थापनावर सामंजस्य करारावर स्वाक्षरी करणारे पहिले राज्य बनलेले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नागालँड. कोणते राज्य? नागालँड. ठीक आहे. यानंतर मित्रांनो याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर S B I general insurance सोबत सामंजस्य करार केल्यानंतर आपत्ती जोखीम हस्तांतरण पॅरामेट्रिक इन्शुरन्स सोल्युशन्स म्हणजेच D R T P S स्वीकारणारे ते पहिले भारतीय राज्य बनलेले आहे. तर हा सामंजस्य करार तीन वर्षांसाठी प्रभावी असेल. तर गंभीर घटनांपासून होणारे आर्थिक नुकसान कमी करणे आणि गंभीर पायाभूत सुविधांचे संरक्षण करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा. यानंतर आपण नागालँड विषयी शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे कोहिमा. सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? नेफियू रिओ. लक्षात ठेवा. आणि राज्यपाल कोण आहेत सध्याचे? ला गणेशन आहेत. कोण? ला गणेशन. ठीक आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे आठवा, नुकताच दहावा राष्ट्रीय हातमाग दिवस कधी साजरा करण्यात आलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सात ऑगस्ट रोजी किंवा सात ऑगस्ट रोजी. तर याविषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दहावा राष्ट्रीय हातमाग दिवस साजरा करण्यात आलेला आहे. हा दिवस भारतातील विणकर समुदाय आणि भारताच्या सामाजिक आर्थिक विकासात त्यांचे अमूल्य योगदान ओळखण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. लक्षात ठेवा. यानंतर नववा प्रश्न आहे, बांधवगड व्याघ्र प्रकल्प जो नुकताच चर्चेत होता तो कोणत्या राज्यात आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मध्य प्रदेशमध्ये आहे. कोणत्या राज्यामध्ये? मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस दरम्यान झालेल्या त्रेचाळीस वाघांच्या मृत्यूच्या तपासात असे दिसून आले आहे की दहा प्रकल्पांमध्ये तपास योग्य प्रकारे झालेला नाही आणि शरीराचे अवयव गहाळ झालेले आहेत. लक्षात ठेवा. तर यापैकी चौतीस बांधवगड व्याघ्र प्रकल्पात आणि नऊ शहाडोल वन सर्कलमध्ये घडलेले आहे. आणि विशेष तपास पथकाने एस I T पंधरा जुलै रोजी हे निष्कर्ष जाहीर केले होते. तर रॉयल बंगाल वाघांच्या उच्च घनतेसाठी मध्य प्रदेशात बांधवगड व्याघ्र प्रकल्प आहे. लक्षात ठेवा. तर हे प्रसिद्ध आहे आणि एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यात आले होते. लक्षात ठेवा. यानंतर मध्य प्रदेश विषयी आपण शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. राजधानी आहे भोपाळ. मुख्यमंत्री आहेत सध्याचे मोहन यादव आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? मंगुभाई पटेल आहेत सध्याचे राज्यपाल. लक्षात ठेवा. यानंतर मध्य प्रदेशमध्ये लोकसभेच्या जागा किती आहेत? एकोणतीस आणि राज्यसभेच्या अकरा जागा आहेत. ठीक आहे. यानंतर दहावा आणि शेवटचा प्रश्न आहे मित्रांनो, तर दक्षिण आफ्रिकन लीग एस ए ट्वेंटी मध्ये खेळणारा पहिला भारतीय खेळाडू कोण बनलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दिनेश कार्तिक बनलेला आहे. कोण बनलेला आहे? दिनेश कार्तिक. महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्नाकडे लक्ष द्या. तर याविषयी आपण महत्त्वाची शॉर्टमध्ये माहिती पाहून घेऊयात. तर माजी भारतीय यष्टीरक्षक फलंदाज दिनेश कार्तिक दक्षिण आफ्रिकेच्या स्थानिक T twenty league S A ट्वेंटीमध्ये सामील होणारा पहिला भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे. लक्षात ठेवा. यानंतर खालील प्रश्न मित्रांनो मी तुमच्यासाठी स्पेशली ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता आणि जर तुम्ही कालचा व्हिडिओ पाहिला असेल तर हा प्रश्न तुम्हाला नक्की येईल मी अशी अपेक्षा करतो. तर प्रश्नाकडे वळूयात. पॅरिस दोन हजार चोवीस ऑलिम्पिक समारोप समारंभात भारताचा ध्वजवाहक कोण असेल? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.